मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातील दोन वाघ म्हणजे सप्तहिंद केसरी सुंदर आणि आपला कोल्हापूर आणि कर्नाटक भाग गाजवलेला आरत परतचा बादशाह म्हटलं म्हणजे हिंद केसरी हरण्या आज एकत्र आलेले आहे शिरंबेला. त्याची मुलाखत आपण थोडक्यात घेऊयात. नमस्कार भाऊ.
नमस्कार.
एक सोनेरी क्षण आहे आपला सप्तहिंद केसरी सुंदर आणि कर्नाटक तसेच महाराष्ट्र गाजवलेला हिंद केसरी हरण्या आज एकत्र एका मंडपाखाली आहेत. काय आनंद आहे आज?
आज आनंद, दोन्ही खिलार बैल आहेत.
हा हा
तो आरत परतला पळतो आणि हा आपला तीन फेऱ्यात पळतो.
मगाशी आपली चर्चा सुद्धा झाली, हरण्याचा पळ तुम्ही ऑनलाईन बघितलेला, आज प्रत्यक्षात पाहिले.
हा, आता प्रत्यक्षात बघितलं त्याला.
हा, तरी काय वैशिष्ट्य जाणवतात? कारण बरीचशी बैल तुम्ही हा, आणि त्याचा पळ वगैरे पाहिलाय का नाही तुम्ही?
चांग मोठ्या मापाचा बैल आहे. हा, पळ युट्यूबला बघितलं.
पळ कसं आहे?
पण चंद्रहार दादांची होती ना, त्यावेळेस बघितला होता आरत परतला.
बर बर बर. एक प्रकारे आरत परतला त्यांचे मोठे शर्यती असतात, म्हणजे 5 किलोमीटर रनिंग वगैरे.
हा, 5 किलोमीटरचे असतात.
या भागात आल्यावर म्हणजे कसं वाटतंय काय म्हणजे ते?
चांगलं आहे बुलेट.
हा, आणि सुंदरच आज कसं फेरा वगैरे पाहायला मिळणार आहे का?
नाही, सत्कार आहे.
सोने येणार आहे थोड्याच वेळात.
सत्कार आहे दोघांचा, तिघांचा.
सत्कार आहे दोघांचा. बर बर.
तिन्ही खिलार आहेत ना.
आणि एक प्रकारे शिरंबे गावाबद्दल काय सांगाल? मैदान कशा रीतीने चाललंय आणि सुंदरचा सत्कार ठेवल्याबद्दल काय सांग?
मागच्या सुंदरने 3 नंबर केला होता यांच्याच मैदानात.
बर
वाटेगावचा लक्ष आणि फायनलला राहिला होता मागच्या वेळेस.
बर. सुंदरने एक वेगळं विश्व निर्माण केलंय, जाईल तिथं गुलाल घेतो आणि त्या तेवढ्या वयाचा पळणारा बैल म्हटलं तर सुंदरच म्हणावं लागेल.
सुंदरच.
काय धमक आहे हो त्यामध्ये?
ते पळच वेगळा आहे त्याचं.
हा
ते नाही का, शेर की झलक सबसे अलग, तसं आहे त्याचं काम.
हा. आणि जेव्हा तात्यांची आणि तुमची इच्छा असते तेव्हा कधीच नाराज नाही करत.
नाराज नाही करत.
काय सांगाल त्याचं? म्हणजे एक काय म्हणतात ना ते देह वेडा माणूस, त्यासारखा देह वेडा प्राणी नाही म्हणता येणार, त्या माणसासारखंच काम आहे त्याचं.
हा.
दादा आहेत आपल्यासमोर.
नमस्कार.
काय सांगाल आज नुसता सत्कार आहे का?
हो, नुसता सत्कार आहे.
फेरा वगैरे पाहायला मिळेल का प्रेक्षक?
नाही, सत्कार आहे फक्त.
बर. सोन्या 50-50 आणि सुंदरचा भरपूर मोठा इतिहास आहे.
हो, आहे.
काय सांगाल? मला वाटते आदत वयामध्ये सुंदर सोन्यासोबत पळाले सुद्धा आहे, बिनजोड केलेले आहे.
पळालाय, पळाला, बिनजोड केली.
काय वैशिष्ट्य हो जोडीची? आणि हा
दोन्ही खिलार जातीचे आहेत आणि दोन्ही पण महाराष्ट्रातले टॉपचे आहेत.
बर. आणि किती फोन येऊन गेले तुम्हाला सकाळी सुंदर येणार आहे का बाबा? कारण हा एक प्रकारे एक सुंदर असं नियोजन लावलंय, असं क्वचितच घडतं.
कंटिन्यू फोन चालूच आहेत अजूनपर्यंत.
तीन मोठी बैल एक साथ आहेत. या नियोजनाबद्दल काय सांगाल शिरंबे गावच्या आणि सँडी दादाबद्दल काय सांगाल?
एक नंबर नियोजन केलं सँडी दादांनी. एक नंबर नियोजन केलं सँडी दादांनी.
हा, विषयच नाही.
सत्काराचं नियोजन केलंय.
मला वाटतंय उद्या बेलमाचीचं मैदान आहे वाईच्या इथं.
हो. हो.
उद्या दिसेल का सुंदर आपल्याला?
हो, उद्या सुंदर पळणार आहे.
हा, 100% पळणार उद्या.
हो, शंभर टक्के पळणार.
हरण्याबद्दल काय सांगाल? कारण एक प्रकारे देखणा बैल आहे आणि लय लय मैदान, बरीचशी मैदान गाजवली त्यांनी.
हरण्याला युट्यूबलाच बघितलंय फक्त. मोठ्या मापाचा आहे.
काय सांगाल ते, काय वाटत?
युट्यूबला बघितलं त्याचा पळ, आज प्रत्यक्षात बघितला समोर.
हा, प्रत्यक्षात पाहिले. मित्रांनो, सँडी दादा आहे आणि हरण्या. सँडीदा, स्वप्न बघितलेलं आज पूर्ण झाली, इच्छा पूर्ती झाली.
सचिन तेंडुलकरांचं वाक्य आहे, स्वप्नांचा पाठलाग करा, नक्की स्वप्न पूर्ण होतात.
हा,
स्वप्न बघा, चांगल्या पद्धतीने बघा, चांगली नातीनं संबंध ठेवा, होतात. समोर आहे.
समोर आहे. काय सांगशील? कारण भरपूर मैदानात त्याची म्हणजे लाईव्ह मध्ये पाहिलेत, प्रत्यक्षात पण त्याला तिकडे पाहिले, क्रेज पाहिले, सगळं पाहिले.
खूप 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 मोठा, खूप मोठी क्रेज असणारी बैलगाड्यातील हिरो आहेत तिन्ही बैल.
हा,
वेगळ्या शर्यतीत प्रकारात पळतात. आवर्जून मी खिलार जो गोवंश आहे तो कसा असतो बघा, शेवटपर्यंत पळतोय. अतिशय रुबाब बघा बैलांचा. तर या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच की परंपरा बैलगाडीची प्रत्येक शर्यतीची वेगळी आहे, पण खिलार गोवंश बघा टिकून, खिलार म्हणजे खिलार, मालकासाठी टिकून पळणार, मालकासाठी जीवाची बाजी लावणारी बैल म्हणजे खिलार.
खिलार म्हणजे खिलारच आहे, कधी ना कधी तर ते करणारच.
पळतात पळतात.